Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
काही कन्सेप्ट अशा आहे का ज्या कायद्यामध्ये नाही आहे पण प्रचलित आहे. त्याचाही सुप्रीम कोर्टाने, खालच्या न्याय कनिष्ठ न्यायालयाने, हायकोर्टाने विचार केलेला आहे. विवाहाच्या संदर्भामधल्या या काही कन्सेप्ट आहे. एक कन्सेप्ट मी आपल्याला सांगतो, इरिट्रेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेजेस. He G concept आहे ती कायद्यामध्ये नाही आहे. अनेक वर्ष जर नवरा बायको एकत्र राहिले नाही, वेगळे राहिले पाच सहा दहा पंधरा वीस वर्ष, आणि त्यांच्यामध्ये जर मॅरेजचं रिलेशन अस्तित्वात नसतील, मॅरेजची कन्सेप्ट प्रत्यक्षात नसेल, तर तिथे हा भाग आहे इरिट्रेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेजेस. जे मॅरेजेस पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाही आहे, विवाह निरर्थक आहे असं जर असेल तरी लॉमध्ये कन्सेप्ट नसली, हिंदू विवाह कायद्यामध्ये डायव्हर्समध्ये तेरामध्ये, पण तरी अशा प्रकारे डायव्हर्स दिला जातो, irritable breakdown of marriages. Another thing, breakdown of marriages. एखादं लग्न आहे जे ब्रेकडाऊन झालं, जशी आपली गाडी ब्रेकडाऊन होते ती पुन्हा चालू नाही होऊ शकत, अशी जर कन्सेप्ट असेल काही हे पुन्हा मॅरेजेचं रि रिकन्स्ट्रक्ट होणार नाही आहे, पुढे चालू राहणार नाही आहे, तरी ते डायव्हर्स दिला जातो. पण ही कन्सेप्ट लॉमध्ये नाही आहे, आपल्या जे डायव्हर्सचे ग्राउंड्स आहेत त्याच्यामध्ये नाही आहे, पण सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट इथे हे करतात, ह्या प्रकारे होत आहे. आपल्याकडे भारतामध्ये दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, मुंबई, पुणे अशा शहरामध्ये ही कन्सेप्टला आहे आणि या कन्सेप्टच्या आधारे खालच्या कोर्टात नाही न्याय मिळाला तरी वरच्या कोर्टात मिळतो. लक्षात ठेवा, आपलं विवाह होऊन अनेक वर्ष झाले असतील आणि दोघं एकत्र नसतील, पाच किंवा दहा पंधरा वर्ष झाले असतील आणि मग आपल्याला आता काही अर्थ नाही त्या लग्नामध्ये, ते निरर्थक विवाह झालं, तर आपण इरिट्रेबल ब्रेकडाऊन ऑफ मॅरेजेसमध्ये हे डायव्हर्स घेऊ शकतो. आणि खूप रेग्युलर कन्सेप्ट आहे, पण लॉमध्ये आपल्याला दिसणार नाही. त्यावर केस लॉ अवेलेबल आहे सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे, ते आपण देऊ शकतात. अशी कन्सेप्ट आहे, त्याचा आपण फायदा घ्यावा. ज्यांचे विवाह अनेक वर्ष झालेले आहे, दोघांमध्ये काही मुलबाळ नाही, रिलेशन झालेलं नाही, त्यांनी याचा फायदा घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद. नेक्स्ट.